कार्यसम्राट खासदार पाहिजे का नटसम्राट खासदार पाहिजे?
काळजीच करू नको. इथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखव. ज्यावेळेस अजित पवार एखादं चॅलेंज देतो त्यावेळेस जिंकूनच दाखवतो आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, निकाल लागल्यावर तुम्हाला कळेल.
ते चांगले कलावंत आहेत, चांगले नाटककार आहेत, चांगले सिने कलाकार आहेत, पण ते कलाकारच राहिले, ते खासदार नाही होऊ शकले.
उद्याच्या निवडणुकीमध्ये एक उत्तम काम करणारा अमोल कोल्हेंच्यासारखा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आणला पाहिजे.
आमचे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मागच्या 5 वर्ष शिरूर, आंबेगाव या सगळ्या परिसराचं अतिशय प्रभावीपणाने नेतृत्व केलं.
पण अमोल दादा मी कधीच वैयक्तिक टीका केली नाही आणि आमच्या संस्कृतीत बसतच नाही, कारण का आमच्या कामातून आणि आम्ही पार्लमेंटमध्ये केलेल्या कामातूनच आमची पोच पावती आहे.
अमोल दादा आज तुमच्यासाठी यायलाच पाहिजे होतं आणि तसं मी आलेलो आहे, तुमच्या प्रेमाखातर आलेलो आहे. एक सांगतो आपल्याला, 4 जूनचं तुमचं दिल्लीचं तिकीट बुक करून ठेवा, दिल्लीला जायला लागणारच.
असा उमदा उमेदवार आहे तुम्हाला सांगतो, हा उमेदवार सुद्धा लोकसभेमध्ये पाठवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
तर मला अर्जुन अभिमान या गोष्टीसाठी आहे की आपण सर्वजण जे इकडे आहोत, आपलं नाव हे इतिहासामध्ये लिहिलं जाणार आहे.
9-9.5 हजार कोटीचे दुमजली फ्लायओव्हर वाघोली पासून ते शिरूर पर्यंत मंजूर केला तो कोल्हे साहेबांनी.
हजारोच्या संख्येच्या सभेमध्ये एकच मोठा ब्रँड होता, तो अमोल कोल्हेचा होता आणि तो ब्रँड आज शिरूरमध्ये आहे. तो ब्रँड तुमचा आहे आणि आमचा आहे आणि महाविकास आघाडीचा आहे.
जर तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी खऱ्या अर्थाने केंद्र सरकारशी कोण लढला असेल तर तुमचे खासदार अमोलजी कोल्हे हे लढत होते या दिल्लीमध्ये.
डॉक्टर अमोल कोल्हे सातत्याने शेतकरी, कामगार, कष्टकरीसाठी भांडत होते.
जे आदरणीय पवार साहेब आहेत त्यांना संघर्षाच्या काळामध्ये साथ देण्याची भूमिका ही डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी घेतली आणि म्हणून कोल्हे साहेबांना आपल्याला मतदान करायचंय.
की संसद रत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार, ही काळ्या दगडावरची रेख आहे.
नव्या दमाचा, नव्या जोमाचा, नव्या जोशाचा कारभारी हो, असं साजत रूप राजाच, असं साजत रूप राजाच, अमोल कोल्हेच नेता भारी. असं साजत रूप राजाच, अमोल कोल्हेच नेता भारी.